राज्य गुणवंत कामगार असोसिएशन यांच्या वतीने विशेष नियुक्ती झालेल्या गुणवंतांचा सत्कार कोल्हापूर येथील गुणवंत कामगार कल्याण पुरस्कार प्राप्त कामगारांना जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या वतीने विशेष कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आल्याबद्दल वसंत डावरे दिनकर आडसूळ संजय गुरव व संतराम जाधव तसेच पश्चिम महाराष्ट्र महिला ब्रिगेडच्या अध्यक्षपदी अनिता काळे यांची निवड झाल्याबद्दल राज्य गुणवंत कामगार असोसिएशन यांच्या वतीने सोमवार पंधरा सप्टेंबर रोजी शाल शाहू महाराजांची प्रतिमा व पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला यावेळी जिल्हा राज्य व देशपातळीवरील उल्लेखनीय कामगिरीबद्दल असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश केसरकर यांचा उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्रकाशित जनता हा ग्रंथ शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला यावेळी अध्यक्षीय मनोगतामध्ये गुणवंत कामगार हे राष्ट्राची संपत्ती असून शासनाने इतर पुरस्कार पुरस्कारार्थीप्रमाणे त्यांना सर्व सोयी सुविधा द्याव्यात तसेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील शासन निर्णयामध्ये नमूद असलेल्या गाव तालुका व जिल्हा पातळीवरील सर्व कमिटी तसेच समितीवरती गुणवंत कामगाराची नियुक्ती व्हावी यासाठी सातत्याने जिल्हा प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू असल्याचे सुरेश केसरकर यांनी सांगितले प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे केंद्र संचालक सचिन खराडे यांनी समाजातील सर्वच घटकांसाठी असोसिएशनच्या माध्यमातून सातत्याने भरीव कार्य सुरू असून आवश्यकतेनुसार आपण सर्व ते सहकार्य करू असे सांगितले यावेळी अनिता त्या काळे वसंत डावरे दिनकर आडसूळ संजय गुरव संतराम जाधव भास्कर शिंदे प्रताप घेवडे भगवान माने महादेव चक्के आदींनी मनोगत व्यक्त केले शिवाजी चौगुले यांनी स्वागत प्रास्ताविक केले तर संभाजी थोरात यांनी आभार मानले कार्यक्रमाला सुभाष पाटील रमेश तळसकर प्रवीण भिके विजय आरेकर बाळासाहेब कांबळे रघुनाथ मुधाळे श्रीकांत पाटील संजय सासने प्रशांत उपाध्ये आदी गुणवंत कामगार उपस्थित होते ग्रामदेवता प्रतिनिधी संजय सासने कोल्हापूर